प्रकल्प अहवाल बनवायला सर्वसाधारणपणे आम्ही सांगून ठेवलंय, आपल्या तालुक्यात किंवा जवळपासच्या ज्या तालुक्यात आहे, जवळपास मी 8-9 तालुक्यामध्ये फिरतो, 700-800 चर्चासत्र झाली. इकडं उमरगा, लोहारा, भूम, परांडा, वाशी, कळंब, तुळजापूर, धाराशिव, औसा, बार्शी, जवळपास 9 तालुक्यामध्ये फिरतो. काही ठराविक सीएमला सांगून ठेवलंय, किती जरी मोठा आला प्रकल्प अहवाल, 10 लाखाचा असू नाही तरी 1 कोटीचा असू, कारण आपण प्रकल्प अहवाल तयार करतो म्हणजे आपल्याला उद्योग उभा करायचा आहे. उद्योग उभा करायचा म्हणजे आपली आर्थिक अडचण आहे, तर जास्तीत जास्त 400 ते 500 रुपयामध्ये आम्ही DPR जो मंजूर केला जातो, 400 ते 500 रुपये लागतो आणि कुठल्याही प्रक्रियेसाठी 1 रुपया लागत नाही. तुम्ही स्वतः मोबाईलवर सुद्धा सगळी प्रक्रिया करू शकता. दुसरी महत्वाची गोष्ट, बऱ्याचदा सिनियर सिटीजन द्यायचे, ह्याची वयोमर्यादा असायची. एखादा व्यवसाय उभा करायचा आहे, 50 वर्षाच्या पुढे महिलांना नाही आणि पुरुषांना 45च्या पुढे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये सहभागी होता येत नाही. आता बरीचशी उदाहरणं आहेत, 4-5 वर्षात सिनियर सिटीजन द्यायचे, मुलगा सांभाळत नाही, मला आता स्वतःच्या पायावर उभा राहायचंय, मी काय करू, शासन आम्हाला मदत करत नाही. पण आता निर्णय झालेला आहे, आता परवा दिवशीचा जी आहे त्याच्यामध्ये वयोमर्यादा 18च्या पुढे वय वर्ष 99-100 असू, म्हणजे सगळ्यांना चालतंय आता. आता त्याची अडचण राहिलेली नाही, वयाची अट नाही, शिक्षण 8वी पास पाहिजे, आपलं सिबिल चांगलं पाहिजे, Aadhaar card, PAN card, photo, TC, सर्वसाधारण 4-5 कागदपत्र जी घरी असतात तेवढीच लागतात. कुठल्याही व्यवसायाला उभा करण्यासाठी तुम्ही म्हणतात की आता भागभांडवल किती लागतंय, आपलं किती, आपलं कमीत कमी 5 टक्के ते 10% भागभांडवल लागतं. 90% भागभांडवल हे आपल्याला बँक देणार आहे, आपल्याला जी दत्तक बँक असेल ज्याला 11-11.5% व्याजदर असतो. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये काही ठराविक योजना सांगतो तुम्हाला. आता 100% अनुदान, तुम्हाला वाटेल 100% अनुदान कशाला मिळते? आता इथेनॉल प्रकल्पासाठी 100% अनुदान उपलब्ध होतं, आता ते बंद आहे. इथेनॉल म्हणजेच आपल्या ऊसापासून इथेनॉल पेट्रोलमध्ये आपण ते ऍड करू शकतो व्हेकलसाठी, इथेनॉल निर्मिती आता ते बंद झाले. रेशीम उद्योगासाठी 100% अनुदान. दुसरी गोष्ट 90% अनुदान सांगतो. 90% म्हणजे 1 लाखाला 90,000, 10 कोटीला 9 कोटी रुपये. लक्षपूर्वक ऐका, क्लस्टर नावाची योजना आपल्या बार्शी तालुक्यात एकही क्लस्टर झालं नाही. शेजारच्या उस्मानाबाद तालुक्यात किंवा शेजारच्या धाराशिव जिल्ह्यात जाऊन बघा, कमीत कमी 12-13 क्लस्टर झालेले आहेत. क्लस्टर नावाची योजना अशी आहे की त्याच्यामध्ये secondary processing, value addition किंवा कॉमन फॅसिलिटी सेंटर याच्यामध्ये 90% अनुदान महिलांना आहे. सेक्शन 8 अंडर जर कंपनी फॉर्म केली त्याच्या अंतर्गत आपल्याला 10 कोटीचा एखादा प्रकल्प उभा करायचा असेल तर त्याला 9 कोटी रुपये अनुदान हे आधी मिळतं.
सांगायचं तात्पर्य, आपल्याला जागा असली कंपनीच्या नावानं इंडस्ट्री केलेला असेल तर आणि कन्स्ट्रक्शन झालेलं असेल, जे काही शेड्स असेल 10-5% जे काही आपला वाटा असेल त्याच्यातून जर आपण कन्स्ट्रक्शन केलं तर त्याच्यामध्ये लागणाऱ्या सगळ्या मशिनरी आपल्याला ह्या फुकट मिळतात गव्हर्नमेंट कडून, कुणालाही रुपया द्यायचा नाही. सांगायचं तात्पर्य काय की आता खाला क्लस्टर करता येतं आपल्या तालुक्यामध्ये, बार्शी तालुक्यामध्ये अजिबात एकही क्लस्टर झालेलं नाही. हळकुंडाचं क्लस्टर आता तुळजापूर जवळ व्हायला लागले. आता तुम्ही म्हणता हळद, शेतकरी काय करतो, हळदीपासून बॉयलर मधून हळकुंड तयार करतो. या हळकुंडाचं आता तुम्हाला हळकुंडाचं काय रेट शेतकरी विकतो? 70 रुपये 80 रुपये किलो, बरोबर? 80 किलो जर हळकुंड घेतलं, 80 किलो हळकुंडापासून 1 किलो कर्कमीन निघतं. 1 किलो कर्कमीन ड्रग मॅन्युफॅक्चरिंगच्या कंपन्या आहेत, कॅन्सर वरती अतिशय उपयुक्त आणि प्रभावी आहे कर्कमीन. आज 1 किलो कर्कमीन जर टॅबलेट फॉर्म मध्ये फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज मध्ये त्याचा रेट जातो 2.25 ते 2.5 लाख रुपये पर केजी. अमेरिकेमध्ये प्रचंड डिमांड आहे, कॅन्सर वरती अतिशय उपयुक्त आहे. आता हळकुंडापासून हळद, सौंदर्य प्रसाधन किंवा कर्कमीन किंवा मसाले इतरही उद्योग करता येतात. मसाला उद्योग तुम्हाला करायचा आहे, जसे काही सांबार मसाले, इतर काही भाज्यांचे मसाले, याचा मसाला उद्योग करायचा, त्याच्यासाठी तुम्हाला 15 कोटीचा खर्च येतो. 15 कोटीच्या खर्चाला तुम्हाला जर महिला असतील, आता करते करते ते आपणच असतो, पण समजा महिलांच्या नावाने एखादं जर क्लस्टर उभा केलं, आश्चर्य वाटत 15 कोटीला 13.5 कोटी रुपये अनुदान आहे. आता त्याच्या खालोखाली येऊ आपण 70% अनुदान. आता पंतप्रधान मत्स्य संपदा योजना याच्या अंतर्गत शासनाचं 2020 ते 25, आता त्याच्यात फंड अजून आलेले नाहीये, पण पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेच्या अंतर्गत 70%च्या आसपास 60 लिहिलेला आहे, 70% पर्यंत अनुदान सर्वसाधारण मिळतं आपल्याला. म्हणजे ह्याच्यामध्ये एखाद्याला वाटलं की मला 2 गुंठा जागा शेतातली वापरायची, ज्याच्यामध्ये 2 गुंठा जागेला 6 लाख रुपये सर्वसाधारण खर्च येतो मत्स्यपालनाचा, ज्याच्यामध्ये तुम्ही रुपचंद, जिताळा, तिलापिया, गोड्या पाण्यातला पापलेट, प्रवास, कोळंबी, ज्याला प्रचंड मागणी आहे. तुम्हाला माहिती आहे प्रॉन्सचा रेट 700-800 रुपये किलो, आपल्याकडे वाम परत ह्याचे सुद्धा खटला ह्याचा रेट 300च्या आसपास किंवा पुढे असेल. शिलाजीचा रेट 100-125 आहे. सर्वसाधारणपणे ह्या माशाची आपण जर जोपासना केली तर 2 गुंठा जागेमध्ये आपल्याला खर्च 6 लाख रुपये, त्याला अनुदान किती असेल? 4,20,000 रुपये अनुदान आहे शासनाचं. 1,80,000 खिशातनं घालायचे. तुम्ही म्हणाल ठीक आहे, 1,80,000 खिशातनं घातले, 4,20,000 अनुदान मिळालं, 2 गुंठा जागा वापरली, त्याच्यातलं उत्पन्न किती येणार? सर्वसाधारणपणे 9.5 ते 10 टन माल निघतो वर्षातनं 2 लॉट निघतात. किती झाले 10 टनाचे? 400, 500, 600 सोडा. तुम्ही फक्त 200 रुपये जरी पकडले तर 10 टनाचे जवळपास 20 लाख रुपये झाले. 2 गुंठा जागेत नोकरी करायची काय गरज? कलेक्टरला सुद्धा ऐकत नाही. नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन नावाची योजना आहे, त्याच्या आम्ही सांगतो राष्ट्रीय गोकुळ मिशन योजना, गाई म्हशीसाठी 4 कोटीला 2 कोटी रुपये अनुदान होतं. आता सध्या ती बंद झाली. आता नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन ही केंद्र शासनाची योजना आहे. शेळी पालनासाठी त्याला 50% अनुदान. म्हणजे तुम्हाला जर 1 कोटी रुपये, 1 कोटी म्हणजे 500 शेळ्या 25 बकऱ्याचा एखादा प्रकल्प उभा करायचा, तर त्या 500 शेळ्या किंवा तुम्हाला वाटलं की नाही आपल्याला एवढं जमत नाही, आपल्याला 100 शेळ्या आपण सांभाळू शकतो, 100 शेळ्याचा खर्च किती येईल, तर अनुदान किती मिळेल? 100 शेळ्या 5 बकऱ्याचा सर्वसाधारणपणे 20 लाखाचा खर्च येतो. 10-11 लाख रुपये शेळ्या खरेदीसाठी, 8-9 लाख रुपये सगळं स्ट्रक्चर, त्याला पाणी, चारा व्यवस्थापन, या सगळ्याचा खर्च 20 लाख रुपये. त्या 20 लाखाला अनुदान येते शासनाचं 50% म्हणजे 10 लाख रुपये. स्वतःचे फक्त 2 लाख लागतात, 8 लाख बँकेचं कर्ज आणि 10 लाख रुपये अनुदान. जवळपास 6 ते 7 प्रकल्प आपण कार्यान्वित केलेले आहेत. कुठं कुठं केले, कुठं बघायचं असेल तर तुम्हाला बघता येईल. आता त्याच्यामध्ये मत्स्यपालनाचं तुम्हाला मासे इकडून तिकडे नेण्यासाठी रेफ्रिजरेटेड वाहन, व्हॅन, वातानुकूलित वाहन पाहिजे असेल 25 लाखाचं पाहिजे, 15 लाख रुपये अनुदान, 10 लाख रुपये खिशातनं घालायचे. आईस प्लांट उभा करायचा आहे, 70% अनुदान आहे. आईस प्लांट, बर्फाचा कारखाना. विविध आपण म्हणतो आता सोयाबीन 40च्या पुढे जायला, 50च्या पुढे जायला. आता तुमच्या माहितीसाठी एक दोन प्रकल्प आपण जवळ उभा केले. आपण हॉटेलमध्ये गेल्यावर कोल्ड कॉफी मागतो, कोल्ड कॉफीला सोयाबीन पासून तयार केलेलं दूध लागतं, त्याची चव चांगली येते. सर्वसाधारण तेच वापरतात मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये, पुण्या मुंबईमध्ये. आता लक्षपूर्वक आहे का, सोयाबीन 40 रुपये किलो, 50 रुपये किलो तर सोयाबीन, संध्याकाळी त्याच्यात पाणी ओतायचं. तुम्ही म्हणता पाणी कसं पाणी ओतलं की सकाळी ती क्रश करायचं, त्याच्यापासून दूध निघतं. 1 किलो सोयाबीन पासून सर्वसाधारणपणे 6.5 ते 7 लिटर दूध निघतं आणि ते कोल्ड कॉफीला त्याची प्रचंड मागणी. त्या दुधाचा भाव आहे 28, 29, 30 रुपये. नुसतं पाणी ओतलं तर 200 रुपये. करायचं म्हणजे काय, इतरत्र काय चाललंय ह्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं. उदबत्ती बनवण्याच्या मशीनवरती सुद्धा बऱ्यापैकी प्रयोग झाले. त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिलांनी कुणीतरी एजंट यायचा, अकोल्याचा एजंट येणार, अमरावतीचा येणार, नगरचा येणार, 2-3 लाखाला मशीन आहे, 4 लाखाला मशीन आहे. तुम्हाला सांगतो, उदबत्त्या बनवायची सगळ्यात चांगली पहिलं मॅन्युफॅक्चरिंग झालं व्हिएतनाम. त्या व्हिएतनाम मध्ये मॅन्युफॅक्चरिंग झालं, त्या मशीनची सर्वसाधारण किंमत जाते 1 लाख रुपये.
त्याला 3 लाख 4 लाख अजिबात लागत नाही. फॉक्टन नावाची कंपनी आहे, अतिशय चांगल्या पद्धतीच्या जगातल्या सगळ्यात पहिल्या उत्पत्ती मशीनची मॅन्युफॅक्चरिंग त्या कंपनीने केली आणि त्या लाख रुपयात आपल्याला बाकीचा उद्योग चालू करता येईल. कुठल्याही आता तुळजापूर किंवा धाराशिव मध्ये जवळपास 5-6 मशीन दिलेल्या आहेत, हे पण लक्षपूर्वक आहे का. गाईचं शेण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण गायला गोमाता म्हणतो. गाईच्या शेणापासून प्रकल्प, आता कोण म्हणतात त्याचं काय करायचं, गाईच्या शेणापासून गवळ्या तयार करायचा, गवळी वाळली त्याची भुकटी करून बाइंडिंग पावडर टाकली की त्याच्यापासून पांत्या बनतात. तुम्ही पुण्याला गेला तुळशी बागेत, मुंबईला गेला क्राफर्ड मार्केट, तिथे तुम्हाला दिसतील पंत्याला 10 पंत्याचा एक बॉक्स, त्याच्यावर गाईचं सुंदर चित्र काढलेलं, 115-120 रुपये वेगळी किंमत आहे त्या बॉक्सची. 10 पंत्या गाईच्या शेणापासून बनलेल्या, लक्षपूर्वक काय करा. त्याचं आपलं स्वतःच देशी गिर गाय असेल किंवा खिलार गाय असेल तर त्याचा उत्पादन खर्च येतो 15 ते 16 रुपये एका बॉक्स तयार करण्याचा, लय झालं 20 रुपये. मला सांगा 100 रुपये एका बॉक्स मागे राहतात. आता मी त्यांना मशीन दिली एक दोन लोकांना, तुळजापूरच्या त्या ताई म्हणतात की मी आतापर्यंत 7-8 हजार या 2 वर्षात 7-8 हजार 10 हजार तरी बॉक्स विकले. आता इथून पुढे 5-4 वर्षात घरोघरी सणासुदीला जाऊन हे गायच्या शेणाचे बॉक्स, पाण्याचे बॉक्स विकणार. मला सांगा 1 लाख गुणिले 100 रुपये, 1 लाख बॉक्स गुणिले 100 रुपये किती रुपये झाले? 1 कोटी रुपये झाले की नाही? कशापासून झाले? शेणापासून. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठल्याही गोष्टीला आपण वर दूर दृष्टिकोन ठेवला. आता तुम्हाला सांगतो, हे आपण चहा घेतो, कुठल्याही हॉटेलमध्ये गेले की त्या काळ्या पिशवीत कसल्या त्या प्लास्टिकच्या कॉलेजेसमध्ये ते गरम गरम आणतो, त्याचा कलर लागतो. आता कॅन्सरचं प्रमाण आपल्या तालुक्यात जवळ आहे कॅन्सर हॉस्पिटल, आपल्याला माहिती आहे की मेंदूमध्ये सुद्धा मायक्रोप्लास्टिक आढळलेले आहे. अन्ननलिकेचा कॅन्सर, आतड्याचा कॅन्सर. जुनी लोक काचेचा ग्लास वापरायचे, चिनी मातीचा कप वापरायचे, त्याच्यामध्ये चहा. आपल्याला सवय लागली तर प्लास्टिकला कडक पाणी येण्यासाठी त्या कपात प्लास्टिकचा वापर केलेला असतो, ते शरीरासाठी अतिशय घातक आहे. आता आम्ही 2 मशीन दिल्या, त्याच्यामध्ये चहा पिला की ती कप बी खाऊन टाकायची, बिस्किटासारखा.
79079.
आपण आईस्क्रीमचा कोण कसा खातो, मशीन किती राहिली? 2-2.5 लाख. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा ऊसाचा रस आपण काढला, ऊसाचा रस काढला की बर्फ टाकताना काय काय म्हणजे त्या ऊसाच्या त्या भाग कुठला आणलाय, कसलं पाणी आहे, कावीळ होईल, तुला लागतंय काय करून. आता ते छोटं 1.25 लाखात मशीन येते, त्याच्यामध्ये एक ऊसाची कांडी टाकली, खाली पाहिजे तेवढं टेम्परेचर, फ्रीज सारखे पाहिजे तेवढं टेम्परेचर, वरनं त्याच्यात काय घालायचं नाही, कुठलाही बाहेरचा बर्फ घालायचा नाही. लाख रुपयात मशीन येते. म्हणजे सांगायचं काय की करता येण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत आपल्याला. कांद्याचं सांगतो, आता कांद्याचं उत्पादन आपल्या पूर्ण भारतामध्ये सगळ्यात मोठं मार्केट कांद्याचं कुठे? लासलगावला. आता सोलापूरचा बी पहिला 1-2 नंबर आलाय सोलापूरचा. आणि आपल्याकडे प्रक्रिया उद्योग नाहीये कांद्यावर प्रक्रिया उद्योग. आता लोकांना टाइम नाही. लोकांना कसं आहे, तुम्ही किराणा दुकानात गेलं की लसणाची पेस्ट, आल्याची पेस्ट, कांद्याची पेस्ट, खोबरं दिसायला लोकांना वेळ नाही. खोबरं सुद्धा आहे का आपण दिसलेलं. मग मला सांगा, मोठ्या शहरामध्ये हॉटेलमध्ये कांदा कापा, बारीक करा, सालपट काढा, वेळ कुणाला? आता ह्या कांद्याचे प्रक्रिया उद्योग भारतामध्ये गुजरातमध्ये महुआ तालुका आहे, भावनगर जिल्ह्यात, तिथं कमीत कमी 150 ते 200 शेतकऱ्यांनी कांद्याचे प्रकल्प उभा केले. काही व्यापारी आहेत, काही शेतकरी आहेत. तर onion dehydration, onion paste, onion powder. आपला कांदा 6 महिन्याच्या पुढे टिकत नाही. त्याची पेस्ट केली, पावडर केली, फ्लेक्स केल्या, कमीत कमी 4-5 वर्ष तरी कमीत कमी टिकतंय. बरं, भाव किती आहे? 300-200 रुपये किलोचा, 100 रुपयाच्या पुढे. आपण 10 रुपये 15 रुपयांनी भावाचं पण तरी म्हणला व्यापारी 15 जात नाही, 14 जात आहे, जरा 14.5 तरी आपण तिथेही वेळेत बसतो. पण ही बघा मार्केट काय प्रक्रिया केली. आता टमाट्याच्या कधी शेतकरी बांधावर फेकून देतो, टमाट्याची पेस्ट द्या, टमाट्याचे त्याच्यात द्या, किसान कंपनीच्या पाकिटावर बघा काय केले. प्रक्रिया उद्योगामध्ये आपण शिरत नाही, पॉलिशिंग करत नाही. ज्वारी आपल्या बार्शीत सगळ्यात चांगलं आणि सगळीकडे प्रसिद्ध असलेली बार्शीची ज्वारी मानली जाते. पण ज्वारीपासून तुम्हाला माहित असेल 60 ते 65 उपपदार्थ आहेत आणि लोकांचा ज्वारी खाण्याकडे कल वाढलेला आहे. फायबर भरपूर आहे, पचायला चांगली, हलकी आहे. आणि ह्या ज्वारीची भाकरी बनते, ज्वारीचं चिवडा बनतो, ज्वारीचे बिस्किट बनतात, बरेच पदार्थ आहेत. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये एक दोन ठिकाणी मॉल आहे फक्त ज्वारी, त्याच्यामध्ये 60 ते 500 रुपये पदार्थ. मला सांगा, सोलापूरला आपल्या जिल्ह्यातलं उदाहरण आहे, जाधव नावाची महिला कडक भाकरी केल्या, 2-3 किराणा दुकानात त्या भाकरी ठेवल्या होत्या. लोक हसत होती, भाकरी काय दुकानात विकत जाऊ. तुम्ही आज जाऊन बघा युट्यूबला व्हिडिओ. आज आपल्या कमीत कमी 100-200 महिला असतील, राज्यात, देशात नाही परदेशात पण जाते. ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, कडक चपाती, शेंगा चटणी आणि हजारात लाखात नाही करोडमध्ये टर्नओव्हर. म्हणजे काय बोलणाऱ्याची माती विकली, न बोलणाऱ्याचं सोनं दिलं नाही. मोती आपल्याला वाटत होतं की समुद्रातच मोती बनतो. आता शिंपल्या आपल्या साध्या गोळ्या पाण्यात सुद्धा मोती बनतो. आपल्याकडे प्लॅन झालेला आहे जवळच्या धाराशिव जिल्ह्यात, तुळजापूर जवळ. म्हणजे मोती, आर्टिफिशियल मोती मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा करता येतं आपल्याला. आता बटाटा घ्या, आपण कधी कधी दुकानात जातो, त्या बटाट्याची चिप्स घेतो, 5 रुपयाच्या लहान लेकरं घेते, त्याच्यात किती ग्रॅम असतो विचार केला तुम्ही? 15-16 ग्रॅम असते. बघा तुम्ही, बेल आहे, बालाजी आहे, अमुक तमुक, 15 ते 16 ग्रॅम 5 रुपयाला. विचार करा, हे जर आपण 1 किलो घ्यायचं म्हणलं बटाट्याची चिप्स तर 300-400 रुपये जाते का?
कुठल्या शेतकरी, आता हे तुम्हाला बटाटा सांगतो, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास आपल्या भारतात फार मोठी उलाढाल होते बटाट्याची. मध्य प्रदेशमध्ये इंदोर आणि आग्रा बटाट्याचा भाव शेतकऱ्याला काय मिळतो माहिती? 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपयाच्या पुढे बटाटा जात नाही. आपल्याकडे आपण 20 रुपये 30 रुपये घेत होतो किरकोळ विक्री. आणि ह्याच्या चिप्स केल्या पाकिटमध्ये हवा घालायची 90% हवा घाला, फक्त 5% चिप्स घाला, त्याचा हवा बघा. केळी घ्या, कुठल्या शेतकरी केळी 8, 9, 10 रुपये किलोच्या पुढे जातील. आणि केळ्याचे चिप्स आता मी इकडे घेतो, इथं कुठल्याही दुकानात जा, 60 रुपये भाव कोणी केळ्याचे चिप्स किलो, 240 रुपये किलो केळी जाते ना पुढे. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण जर व्यवस्थित त्याचं जर हे केलं तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येण्यासारख्या. आता आपल्या जवळ भूम आहे, सरस्वती फाटा आहे, खाव्याच्या मशीन आता सर्वसाधारणपणे 1 लाख ते 1.25 लाखाला एक मशीन येते खाव्याची, एवढ्याच साईजची असेल, सिंगल फेजवर चालते, 60-70 महिला चालवतात तिकडच्या भागात जवळपास. आता या 2-3 वर्षात मशीन दिल्या आपण 1 लाख रुपयापर्यंत देते, 1 लाख 1,10,000 देते, ती SSP 0431 30 मटेरियल मध्ये बंद ते. तर त्याच्यामध्ये सर्वसाधारण तासाला 8 ते 10 किलो खावा तयार होतो. आज उत्पादन खर्च 1 किलो खावा बनवायला किती जातो? 145 ते 148 रुपये प्रति किलो. आपल्याला कसा मार्केटमधून मिळतो खावा? खावा घ्यायचा का आपण विकत? आपण खावा कसा घेतो सर्वसाधारणपणे? 200च्या पुढेच घेतो ना. मग आज तो जर खवा आपल्याला आपण जरी विक्री केली 195 विक्री केली खवा प्रति किलो किंवा 200 रुपये, 50 रुपये जरी किलो मागं ठेवले तरी 10 किलोचे एका तासाला 500 रुपये होतात. त्या महिलेला 1 लाख रुपयाची खाव्याची मशीन घेतली, सकाळी दूध बसलं, आपलं आपलं काम करत बसलं, पहिल्यासारखं कडे मुलताना घेऊन बसायची गरज नाही. सिंगल फेजवर ऑटोमॅटिक मशीन वापरायसाठी थोडी जागा लागते. त्याच्यामध्ये दूध एक तासात आपल्याला 10 किलो म्हणजे सर्वसाधारण 500 रुपये एका तासाला मिळतात. म्हणजे असे बरेचसे उद्योग आहेत करता येण्यासारखे. निरोप आलाय, आवडते घ्या, ठीक आहे. ॲग्री टुरिझम आपल्याकडे चालू व्हायला आहे. ॲग्री टुरिझमचं जिल्हा नियोजन समितीला जवळपास 11-11.5 कोटीचं बजेट आलेलं आहे. म्हणजे आपल्या ठिकाणी 5 ॲग्री टुरिझम सेंटर होणार आहे. विविध योजना आहेत ज्याचा आपण लाभ घेऊ शकतो. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचं तुम्हाला सांगितलं, कागदपत्र द्यावी लागतात, जवळपास 35% अनुदान आहे. त्याची वयोमर्यादा वाढवलेली आहे. कुठल्याही नागरिकाला कुठलाही पुरुष असेल स्त्री असेल त्यांना हा उद्योग करता येतो. आता केशर सांगितलं, केशर कसं आहे एक दोन तीन वाक्यात तुम्हाला अजून एक दोन उद्योगात सांगतो. बोलता येण्यासारखं भरपूर आहे, कमीत कमी 2 ते 3 तास लागतात. मी तुम्हाला सांगितलं 700 ते 800 चर्चासत्र पार पडलेली आहेत. म्हणजे मी स्वतः तेवढी चर्चासत्र केलेली आहे 700-800 ह्या 5-7 5 10. तर त्याच्यामध्ये एक 2 तास तरी लागतो, त्याच्यामुळे संपूर्ण माहिती मिळते तुम्हाला. एक लक्षात ठेवा, कुठलाही उद्योग करायचा असेल, मी आवर्जून माझा संपर्क क्रमांक तुम्हाला शेअर करतो, मेसेज जरी टाकला कुणाला रुपये द्यायची गरज नाही, प्रक्रिया करायला 1 रुपया लागत नाही, प्रकल्प अहवाल बनवायला 400-500 रुपयाच्या पुढे खर्च येत नाही, त्याला कन्सल्टेशन काहीही काही लागत नाही, सगळं फुकट फुकट आहे. आपण कशासाठी आलो इथे एकत्र? कुणाला नको बाहेर आपल्याला दारात रोल्स रॉयस, मर्सिडीज बेंझ, बंगला कुणाला नको. प्रत्येकाला अधिकार आहे श्रीमंत होण्याचा, आणि आपण कष्ट केलं तर निश्चित आपल्याला काहीतरी फळ मिळू शकतं. केशर उत्पादन 1 ग्रॅम केशर 350 रुपयापासून 800 रुपयापर्यंत 10 बाय 10च्या खोलीमध्ये आपण केशर उत्पादन करू शकतो आपल्या नाही या जिल्ह्यामध्ये. पण मशरूम तर पुणे, मुंबई, नाशिक जवळपासच्या जिल्ह्यात आहे मशरूम. त्या मशरूमचं जर आपण छोटा आहे 10 बाय 15 एक 100-150 स्क्वेअर फीट आपल्या घराच्या शेजारी जरी केलं आपण तर त्याच्यातून सर्वसाधारणपणे एक गुंठा 2 गुंठा जागे जरी केलं तर दररोज एक 50-100 किलो जरी मशरूम काढलं, आज तुम्हाला माहिती वेगवेगळ्या व्हरायटी बटर मशरूम जास्तीत जास्त जास्त चालतं, तर त्याचा रेट किती आहे मशरूमचा? 125 रुपये, सीझन मध्ये 175 होतो. एक 100 किलोचे बॅग जरी विकली आपण तर 100 हाय प्रोटीन डाएट म्हणतो आपण मशरूमला, जे शुद्ध शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी हे मांसाहारच म्हणायचं थोडक्यात. तर 100 किलो गुणिले 125 रुपये किती झाले दररोजचे? 10,000 11,000 रुपये झाले. म्हणजे महिन्याला 3-4 लाख रुपये आरामात येतील. पण जागा बी कमी लागते, खर्च बी कमी. असे बरेचसे उद्योग व्यवसाय आहेत. आपल्याला ह्याच्यातनं काय जर मार्गदर्शन करायचं असेल, एक लक्षात ठेवा, आपण इथे एकत्र जमलेलो आहोत उद्योग उभा करण्यासाठी, एकमेकांना मदत करण्यासाठी. आपल्या काशी साहेबांनी अतिशय चांगला स्तुती असा उपक्रम राबवलेला आहे आणि मान्यवर सगळे उपस्थित आहेत. माझा संपर्क क्रमांक देऊ का? 98 50 50 99 20, 98 50 50 99 20. किरण आपल्याला हे आहे, फक्त मेसेज टाकला. तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल, कुठलं सहकार्य पाहिजे असेल, 100% फुकट लक्षात ठेवा. कन्सल्टंट बाहेर भरपूर बसले, द्या 5,000 द्या 10,000 तुम्हाला माहिती देतो, काही गरज नाही. समाजाने एकमेकासाठी काही ना काही केलं पाहिजे. आता कुक्कुटपालनाला सुद्धा सर नॅशनल ऑफ मिशन मध्ये माझा आपल्या ह्याच्यामध्ये अंतर्गत केलं, कुक्कुटपालन आतापर्यंत CMEGP मध्ये अंतर्गत केलेला आहे. कुक्कुटपालन हॅचरी करायचं म्हटलं तरी त्याला 80 लाखाला 40 लाख रुपये अनुदान आहे. मूळ घास निर्मिती करायचं असेल 80 लाखाला 40 लाख रुपये अनुदान आहे. हे तुम्हाला सांगतो, अजून बरेचसे व्यवसाय आपण करू शकतो. नंबर दिलेला आहे, फक्त मेसेज टाकला तरी त्याच्यावर माहिती देईल. हो, धन्यवाद सर्वांचे, परत एकदा आभार.